लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कुपोषित मुले, मुलींचा आहार, गरोदर महिला आणि त्यांच्या कुटुंबियांची माहिती तसेच इतर माहिती संकलित करण्याची जबाबदारी असलेल्या नाशिक जिल्ह्यातील 5109 अंगणवाडी सेविकांना नवीन स्मार्ट मोबाईल देण्यात येणार आहे. हे स्मार्ट मोबाईल जिल्हा परिषदेला प्राप्त झालेले असून सोमवारपासून म्हणजेच आजपासून सर्व तालुक्यांमधील अंगणवाडी सेविकांना त्याचे वाटप करण्यात येणार आहे. शासनातर्फे यापूर्वी देण्यात आलेले मोबाईल वापरण्यालायक नसल्याचं स्पष्ट झाल्यानंतर राज्यभरातील अंगणवाडी सेविकांनी केलेल्या आंदोलनाला यश आलेलं आहे. अंगणवाडी सेविकांचे मोबाईल सातत्यानं हँग होण्याचे प्रमाण अधिक होते. हे मोबाईल अनेकदा नादुरुस्त झाल्यानंतर अंगणवाडी सेविकांना स्वतःच्या पैशातून दुरुस्त करण्याची वेळ येत होती. त्यामुळे हैराण झालेल्या राज्यभरातील अंगणवाडी सेविकांनी हे मोबाईल यंत्रणेकडे परत केले होते. तसेच नवीन मोबाईल देण्याची मागणी केली होती. त्यासाठी राज्यभरात आंदोलन देखील करण्यात आलेलं होतं. मात्र आता हे नवीन स्मार्टफोन मिळणार असल्यानं पूर्वीचे मोबाईल यंत्रणेकडे परत करावे लागणार आहेत. यापूर्वी अंगणवाडी सेविकांना देण्यात आलेल्या मोबाईलमध्ये केवळ इंग्रजीच पर्याय होता. त्यामुळे अंगणवाडी सेविकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. त्यामुळे ॲप मराठीत असावे अशी मागणी देखील करण्यात आलेली होती. नवीन मोबाईलमध्ये मराठी भाषेचा पर्याय देखील अंगणवाडी सेविकांना आता मिळणार आहे. संजय परमार, nashik news, Nashik.